अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपण नवीन ब्लॉगमध्ये सादरीकरण करणार आहोत. मी आता नुकताच गावी आलेलो आहे आणि आता हा सीझन गावचा म्हणजे आपण काजू आंबे याचा सीझन आहे, फणस वगैरे. तर मी आता आमच्या कंपाऊंडात जाणार आहे. काजू आणि आंबेची झाडं आहेत तिकडे, तर ते बघण्यासाठी खास मुंबईवरून मी आलेलो आहे एक दिवसाची सुट्टी काढून. तर ही माझ्या हातात जी काठी दिसते ती गरखू आपण म्हणतो कोकणामध्ये, हिला गरखू अशी म्हणतात या काठीला. या काठीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्यामध्ये असं फास अडकवून काजू किंवा बी खेचली जाते आणि ते आपण पटदिशी झेलायचे असते, त्याला गरखू असं म्हणतात. तर आपण कंपाऊंडात जाऊ तेव्हा बघूच. आता आपण तामकीने जाणार आहोत. हा आमच्या पाठचा घरापाठचा परिसर आहे, त्याला आम्ही परसावण किंवा मंगिलदार असं बोलतो. ही आमची नारळ आहेत, नारळीला खूप नारळ असे लागलेले आहेत. हा असा पाठचा परिसर आहे. मित्रांनो, आता आपण सुरुवातीला आमच्या हलव्यात जायचं आहे. हलव्यात आम्ही काही झाडं लावलेली आहे आणि आमचा एक मोठा कलम आहे. कलम म्हणजे आंब्याचा झाड, त्याला हापूस आंबे असे लागतात, कोकणात त्याला कलमच म्हणतात. हा आमचा हलव्याचा परिसर आहे. तुम्ही पाहू शकता गवती चहा लावलेली आहे, नारळीची झाडं आहेत, कलम लावलेला आहे आणि हा आमचा मोठा कलम किंवा आंब्याचं झाड, हापूस आंब्याचं झाड नुकताच मोहरलेला आहे. अजूनपर्यंत काही आंबे लागलेले दिसत नाहीयेत. मित्रांनो, पारंपरिक शेतीमध्ये जेव्हा शेती करतो तेव्हा भाताचं पीक घेऊन जो पेंढा राहतो तशी त्या एकावर एक डालेल्या पेंढ्याला आम्ही उडवी उडवी असा शब्द आहे कोकणामध्ये. त्याच्या बाजूला फणसाचं झाड आहे, फणसाच्या झाडाला फणस पण आलेला आहे.
फणस पण आलेले आहेत आणि पाहू शकता किती सुंदर असा दृश्य. बरेचसे झाड आहेत यार, छोटे छोटे लागलेले आहेत. आमच्या गावातील घरांचे दृश्य. मित्रांनो, हा जो परिसर दिसतोय पूर्ण ओपन एरिया, त्याला मलकांड असा संबोधलं जातं. ह्या मलकांडात अजूनही पारंपरिक शेती होतेच. आणि इथे बघा हिरवगार गवताचं चारं केलेलं आहे गुरांसाठी. ऊन कडक असल्यामुळे खूप ताण लागलेली आहे चालून चालून. हे बघा, पण जिकडे दिसत आहेत ती सर्व आंब्याची झाडं आहेत, म्हणजे हापूस आंबे. हे पूर्णपणे कंपाऊंड त्याचंच आहे. अजूनपर्यंत तर झाडाला आंबे लागलेले नाही आहेत. आत्ताच नुकतीच भौर त्यांना फुटलेला आहे. आंबे मॅक्सिमम मे पर्यंत तरी असतील, येतीलच. मित्रांनो, हे तुम्हाला काय दिसतंय ना, ते तरवा. भात शेती करतो तेव्हा पारंपरिक पद्धतीने ते केली जाते. बघा, पूर्णपणे शेण टाकलेलं आहे, शेण टाकलेलं आहे पूर्णपणे असं सभोवताली. आणि ह्याची भाजवण करून जमीन पूर्णपणे पिकायोग्य बनते त्याने. पावसाळ्यात तुम्ही ह्या रानाला जेव्हा याल ना, पूर्ण पूर्ण रान हिरवगार असं भरून जातं. आता रखरखीत उन्हाने सर्व करपून गेलेलं आहे, हिरवं पण त्याचं निघून गेलेलं आहे. पण जेव्हा तुम्ही पावसाळ्यात इकडे याल तेव्हा मस्तपैकी हिरवगार असं वातावरण तयार झालेलं असतं.
मित्रांनो, आता आपण जो पर्या बघणार आहोत हा पूर्ण पर्या आहे. त्याला आम्ही तामकिन असं नाव दिलेलं आहे. तुडुंब भरलेला असतो हा पर्या पावसाने, तुडुंब. आत्ता आपण आलो मित्रांनो आमच्या जमिनीत. ही पूर्णतः जमीन आमची आहे. तिकडे शेजाऱ्यांची जमीन आहे. आमच्याच घराच्या बाजूला जे शेजारी आहेत त्यांची जमीन आहे आणि ही आमची जमीन आहे. बघूया काय काय केले. आणि ह्या रानाला डुकरं, रानडुकरचा वावर खूप असतो, त्यामुळे जे झाडं लावले त्यांचं संरक्षण करायला काटेरी कुंपण आहे. त्या कुंपणाला पण रानडुकरं काय ठेवत नाही, पूर्ण उद्ध्वस्त करून टाकतात. ही नुकतीच लावलेली कलमं आहेत. किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18, 18 कलमं आहेत. मित्रांनो, एक खरं सांगतो, काजू बिया काढायला जेवढी आपल्या कंपाऊंडात मजा येत नाही ना, तेवढी दुसऱ्याच्या कंपाऊंडात चोरायला मजा येते. खूप इंटरेस्टिंग वाटतं चोरायला. आणि तेच काजू जर आपल्या कंपाऊंडात काढायचं झालं तर खूप जीवावर येतो. तू कुठे काजू काढतोयस, काजू काढण्यापेक्षा चोरायला मजा येते. शपथ, त्या कुट्यातून जावं लागतं इकडे. शपथ यार, वाट काढत काढत धडपडत धडपडत कुठून कुठून आलोय काय माहित. ऐक. आता आपण पाहूयाच काजूवर किती काजू आहे आणि किती बिया आहेत त्या. ओके मित्रांनो, हे बघा, ह्या आहेत काजूच्या बिया. अशा मस्त टपोऱ्या आहेत, गुच्छाच्या गुच्छा. ॲक्च्युली ऑलमोस्ट ह्या आदिवासी माणसाने ह्या सर्व काजूच्या बिया सर्व चोरलेल्या आहेत. आणि हा मला, आम्ही मुंबईला असल्यामुळे इकडे काही कोणी लक्ष ठेवत नाही, तर हा मला एवढ्याच बिया भेटलेल्या आहेत, नाहीतर काजूच्या बिया खूप भेटल्या असत्या. नमस्कार मित्रांनो, आत्ताच आपण ह्या बेडातून पार करून आमच्या कंपाऊंडात एंट्री करत आहोत. कुठून सुरुवात करायची तेच काही कळत नाही आहे. पहिले ह्या वरच्या दांड्यातून जाऊ तो.
आत्ताच हे काजू मोहरतायत. ओके, काही काजूंवर मोहरही नाही आहे, म्हणजे पहिला बार तर आलाच नाही आहे, दुसरा सेकंड बार आपण म्हणू शकतो तो येईल. हे सर्व काजूची लागवड आहे आमची. आमच्या आजीने फार कष्ट करून हे बगीचा सर्व हे केलेलं आहे. हे आमचे कलमाचे झाडं आहेत. हे आपण ह्या बाजूने सुरुवात करूया. ह्या दांडीतला काजू बसून लावूया सुरुवात. ओके, तर मित्रांनो ह्याच्यावर काही काजू दिसत आहेत वरती टोकामध्ये आणि ह्या बिया तर ऑलमोस्ट झालेल्या आहेत. चला सुरुवात करूया. लवकरात लवकर आपल्याला काम उरकून निघायचं आहे. ह्या काजूच्या बियांचे हा तुम्हाला काजू दाखवतो. काजू हे का पानांमध्ये लपलेले काजू आहेत, असे पिवळसर धमक काजू. बरेचसे कोणीतरी बिया काढलेल्या आहेत त्याच्या असं वाटतोय, कारण का काजूचा कचरा भरपूर पडलेला आहे खाली. हे काय बरेचसे काजूंवरनं बिया काढून घेऊन गेलेला आहे कोणीतरी आहेतच. चला तर काढायला सुरुवात करूया. थोड्या थोड्या वेळ होत चाललाय, उशीर पण होतोय. तर आपण काजूचा पहिला नवाल करूया. Awesome, it is awesome. आपण बघता असा झारावणा काढला आणि असाच ऑसम ऑसम. या काजूपासून बऱ्याच वस्तू बनवतात. काजू फेणीचं नाव ऐकलं असेल, ह्याच्यापासूनच बनते. ऑसम. नमस्कार मित्रांनो, ही आमची पाण्याची टाकी आहे, त्यात पाणी अजिबात नाही आहे. पाण्याची टाकी, काजूंची लागवड आहे बरीचशी, पाहू शकता तुम्ही काजूच्या झाडांची लागवड.